Hi friends, welcome to my channel Aditi's kitchen and blogs. आज मी बनवणार आहे सुकं चिकन मालवणी पद्धतीचं. तर कशा पद्धतीने बनवायचं हे आपण बघणार आहोत. तर मी आता हे बोनलेस चिकन घेतलेलं आहे. तर पूर्ण हे मी किती पाव किलो चिकन आहे बोनलेस, ते बघा छोटे छोटे असे पीसेस करून घ्यायचे आहेत. आणि छान असं हे मी चिकन स्वच्छ धुवून वगैरे पीसेस कट करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. बघा एवढ्या आकाराचे. आणि याच्यात ह हड्डी अजिबात नाही आहे, फक्त चिकनच आहे. तर आता आपण काय काय करणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धती. माझी पद्धती अगदी सोपीच असते, जास्त मी हे ठेवत नाही, हे करा ते करा असं. आता हे सगळ्यात आधी मीठ घालून घ्यायचं आहे चिकनमध्ये, थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर एक चम्मच मी हळद मिक्स करणार आहे, कारण की जो वास असा उग्रस येत असतो चिकनला, तुम्ही ब सम तुम्हाला माहितीच असेल, तर तो हे होण्यासाठी आणि चिकन आपलं छान असं होण्यासाठी, ठीक आहे. आणि अर्ध लिंबू पिळून घ्यायचं याच्यामध्ये. लिंबू पिळून छान असं हे आता आपण एक एकत्र करून घ्यायचे सगळं, हळद मीठ लिंबू, म्हणजे मॅरिनेशनसाठीच हा मॅरिनेशनचाच प्रकार समजून घ्या, पण हळद मीठ आणि लिंबू ह्याच्यामध्येच करून घ्यायचे. तर हे बघा छान असं हे म्हणजे जो चिकनचा एकदम उग्र वास असेल तो निघून जाईल आणि चिकनला आपल्या एकदम टेस्ट वेगळीच येईल जेव्हा चिकन रेडी होईल तेव्हा. तर आपण ही आता मी कढई तापत ठेवलेली आहे बघा, त्यात दोन ते तीन दोन चमचे दोन अडीच चमचे तेल घातलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. आता हे डवलीच्या साहाय्याने तेल घालते मी, पण त्याचा अंदाजचा हे अडीच चमचे तेल आहे, पकडून चला चमच्याच्या हिशोबाने. आणि आता तेल आपलं जसं तापलं की थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग आपलं तडतडलं की हे दोन ते तीन तेजपत्ते घातलेत मी, आणि तेजपत्ते जर असे हे करून जा घ्यायचे, थोडेसे फ्राय झाले तेलामध्ये, मग आपण ह्याच्यात कांदा ॲड करून घ्यायचा आहे.
तर बघू शकता तेजपत्ते आपले झालेले आहेत की लगेच कांदा घालून घ्यायचा आहे. एक छोट्या आकाराचा कांदा घ्यायचा आहे आणि बारीक चिरायचा आहे तो. बारीक चिरून आपल्याला छान असा आता हे मेन ही फोडणी जी आहे ती व्यवस्थित जर तुम्ही फ्राय केली करून घेतली ना कांद्याची, तर आपल्या कुठल्याही जेवणात तुम्ही कुठलंही जेवण करा त्याला चव जो असते ती एकदम परफेक्ट असते, टेस्ट जी येते ती एकदम छान येते. जर तुम्ही फोडणी व्यवस्थित नाही भाजली तर मग जी टेस्ट आहे तुम्ही एवढं करता की नाही मी एवढं केली मेहनत पण तरी चांगलं नाही झालं असं होतं. पण ॲक्च्युली फोडणीचा आपल्याला जो इश्यू आहे तोच मोठा आहे, फोडणी व्यवस्थित देता आली पाहिजे. त्यानंतर आता हे टमॅटो बघा बारीक एकदम चिरून घेतले, ते पण छान असे हे फोडणीमध्ये भाजून घ्यायचे आहेत. आणि एक चमचा मी मीठ घालणार आहे. मीठ कशासाठी तर आपल्याला हे जे टमॅटो टाकले आहेत ना ते लगेच असे पटकन असे मऊ पडायला, मिठामुळे ते लगेच मऊ पडतात मीठ घातल्यामुळे. तर बघू शकता तुम्ही. आणि हे तर बघा हे गरम मसाला, हळद, लाल तिखट पावडर आहे ही आणि जिरा पावडर, धनिया पावडर होती ती मी हे सगळे एकत्र ॲड करून घ्यायचे आहे फोडणीमध्येच. आणि तुम्हाला आता जो मी वाटण घालणार आहे ना ते तुम्ही माझ्या, आणि हा मालवणी मसाला आहे, दीड चमचा मी मालवणी मसाला घेतलेला आहे, तोही आपण ॲड करणार आहोत. आणि ह्याच्यात जे आता सुकं चिकन ते जे वाटण आहे तुम्ही माझे आधीचे व्हिडिओ बघितलात ना तर त्याच्यामध्ये माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये वाटप कसं करायचं ते मी दाखवलेलं आहे, त्यानुसार तुम्ही करू शकता. तर हे बघा छान असं हे आता थोडं दोन तीन मिनटं जरा मसाले एकत्र व्हायला पाहिजे एकजीव. हे बघा एकजीव झाले ना दोन तीन मिनटानंतर लगेच काढून घ्यायचं. बघू शकता तुम्ही. आता हे वाटण बघा दोन ते तीन चमच मी याच्यात वाटण घेतलेलं आहे, जास्त वाटप घ्यायचं नाही आहे. हे बघा दोन ते चार चमचे वाटण घेतलेलं आहे. वाटप असतं ते आपलं खोबरं, कांदा, लसूण ह्याचं फ्राय करून जे आपण वाटण करतो ते हे वाटण आहे. आणि आता ह्याला जरा भाजून घेऊया व्यवस्थित परत एकदा. आपलं वाटपचं जे वाटण असतं तेव्हा कांदा बिंदा पण खोबरे बिबरे भाजून घेतो, तरीसुद्धा ह्याच्यात पण थोडंसं भाजून घ्यायचं, जास्त नाही पण थोडंसं दोन एक मिनटं असं तेलामध्ये ते मसाले ते एकजीव होण्यासाठी.
आणि आता हे चिकन जे आपण मॅरिनेट मी केलेलं ते आपण ह्याच्यात ॲड करून घेणार आहोत. हळद मी ह्याच्यात थोडीच घातलेली, तुम्ही बघितलं कारण की ह्याच्यात पण घातलेली, त्याच्यामुळे ज्या ह्याच्यामध्ये पण मसाला जेव्हा मी फ्राय हे केले होती तेव्हा थोडी हळद घालून घेतलेली. आणि चिकनला हळद लावल्याने जे बॅक्टेरिया वगैरे असतात ते सगळे मरून पण जातात, आधी मॅरिनेट केलेलं असतं त्याच्यामुळे. हे बघा आता एकत्र करायचं सगळं मसाल्यामध्ये. हे एकत्र केल्यानंतर आपल्याला एक वाटी फक्त, जास्त पाणी नाही घालायचं, एक वाटी पाणी घालायचं आहे. बघा छोटी एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे ठेवून द्यायचं आहे तसंच एक वाटी पाणी घालून. बघू शकता तुम्ही. आता हे एक वाटी पाणी घालून झाकण मारून ठेवून द्यायचं. दोन ते तीन पाच मिनटं तरी जरा हे बघा हळूहळू पाच मिनटं झाल्यानंतर आपल्याला तरी आली की low to medium low to medium गॅसवर हे करून घ्यायचं आहे. आणि मी आता हा जो मसाला घातला आहे तो आपला चिकन मसाला, जेव्हा ह्याला कड येतो पूर्ण असं शिजलं की त्याच्यानंतर आपण चिकन मसाला ॲड करून घ्यायचा. आणि आता हे व्यवस्थित आता प्रॉ व्यवस्थित छान असं शिजवून घ्यायचं आहे पूर्ण चिकन झाकण मारून दहा पंधरा मिनटं. हे बघा हळूहळू त्याला तरी पण सुटत चालली आहे, बघू शकता तुम्ही साईडनी किती छान. सध्या तब्येत बरी नाही त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायला भेटतच नाही आहे वेळ, त्यामुळे सॉरी सतत व्हिडिओ नाही टाकत. आणि ही मी कसुरी मेथी ॲड केलेली आहे आणि कोथिंबीर, थोडी कसुरी मेथी आणि कोथिंबीर ह्याच्यामध्ये ॲड करून ठेवलेली आहे, झालं आहे त्याच्यामुळे. आणि आता हे ठेवून द्यायचं. आता हे बघा तुम्ही बघू शकता सुकं चिकन आपलं रेडी झालेलं आहे. छान असं चिकन हे मस्त असं शिजलेलं आहे आणि ते घावण्यासोबत खायला अतिशय उत्तम. तर कशी माझी वाटली रेसिपी हे कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.